नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दुःखद बातमी आहे. अरे कहना क्या चाहते हो, अरे कहना क्या चाहते हो असा प्रश्न विचारणारा थ्री इडियट्स मधला प्रोफेसर, आता हा प्रश्न विचारणारा कोण नाही, गेला तो. थ्री इडियट्स मध्ये प्रोफेसरची भूमिका अजरामर करणारे अच्युत पोतदार आज आपल्यात नाहीत. ठाण्यामध्ये तिथल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये काल त्यांचं निधन झालं. ते 91 वर्षांचे होते. तर या वयात वृद्धापकाळाने जे आजार येतात ते आजाराने ते त्रस्त होते. रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार पार पडला. अच्युत पोतदार प्रतिभासंपन्न मराठी अभिनेता, मराठी होते पण तब्बल मराठी हिंदी अशा जवळपास 125 सिनेमामध्ये अच्युत पोतदार यांनी काम केलं आहे. आक्रोश, अर्धसत्य, तेजाब, परिंदा वगैरे हे त्यातले काही निवडक. पण थ्री इडियट्स म्हणजे प्रेक्षक, सिनेमांचे प्रेक्षक त्यांना आठवण ठेवतील त्यांची ती या एका थ्री इडियट्स मधल्या एका डायलॉगसाठी, कहना क्या चाहते हो, अरे कहना क्या चाहते. आता त्यांच्या मृत्यूची दुःखद बातमी आली तेव्हाही लोकांच्या याच प्रतिक्रिया होत्या. शेवटी माणसाला जावं लागतं, त्या हिशोबाने ते गेले, पण ते 91व्या वर्षी गेले. त्यांचं नाव घेतल्यावर लक्षात येते ते त्यांच्या चेहऱ्यावरचं स्मित, साधेपणा आणि भूमिकेतली प्रामाणिकता जी अलीकडे कलावंतामध्ये अभावानेच दिसते आहे. आणि मराठी तर त्यासाठी मराठी म्हणजे दुर्मिळ होत चाललंय.
कलावंत आणि अलीकडचे कलावंत हे म्हणजे जमीन अस्मानचा फरक. केवळ एका एका सिनेमात एका एका डायलॉगने अच्युत पोतदारांनी लोकांना आपल्याला लक्षात ठेवायला लावलं. इंडियन टेलिव्हिजनमध्येही ते होते. वागळे की दुनिया, वागळे की दुनिया, भारत की खोज यामध्ये अतिशय जिवंतपणे त्यांनी भूमिका निभावली. मराठीमध्ये फार कमी कलावंत असे राहिले आहेत की ज्यांची भूमिका आठवावी, त्यांचं नाव आठवावं असे. त्यात एक अच्युत पोतदार होते. ते आपण नाहीत, त्यांना श्रद्धांजली. नमस्कार.